जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एस टीने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एस टीमध्ये एक महत्त्वाचा बदल होणार आहे. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. एस टी बसेसमधून तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. M S R T C म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ महिला, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिक, विविध पुरस्कार प्राप्त व्यक्ती त्यासोबतच एकोणतीस विविध सामाजिक घटकांना एस टी प्रवास भाड्यात तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत सवलत देते. महत्त्वाचे म्हणजे महामंडळाच्या विविध तिकीट सवलतधारी प्रवाशांच्या बसमधील आसन व्यवस्थेत म्हणजेच सीट क्रमांक बदलण्याचा निर्णय M S R T C ने घेतला आहे. तर चला आता आपण एक एक करून जाणून घेऊया काय झाले आहेत बदल. आता नंबर एक, आता दिव्यांग बांधवांना महामंडळाच्या साध्या बसमध्ये तीन, चार, पाच आणि सहा हे आसन क्रमांक राखीव असतील. तर नंबर दोन, विधिमंडळ सदस्यांना आता महामंडळाच्या साध्या बसमध्ये सात आणि आठ हे आसन क्रमांक राखीव असणार आहेत. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील आता सात आणि आठ क्रमांकाचे आसने राखीव असणार आहेत. तर स्लीपर बसमध्ये दोन व तीन ही आसने राखीव असणार आहेत. आता नंबर तीन, महिलांना आता साध्या बसमध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, एकोणतीस आणि तीस ही आसने राखीव असणार आहेत. तर शिवाई, शिवशाही, निमाराम बसमध्ये देखील एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, एकोणतीस आणि तीस हीच आसने राखीव असतील. शयनयान म्हणजेच स्लीपर कोच बसमध्ये महिलांना चार व पाच क्रमांकाचे आसने राखीव असतील. आता नंबर चार, ज्येष्ठ नागरिकांना महामंडळाच्या साध्या एस टी बसेसमध्ये तीन, चार, पाच ऐवजी आता अकरा व बारा क्रमांकाची आसने राखीव असतील. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील अकरा व बारा क्रमांकाची आसने राखीव असतील. तर शयनयान स्लीपर कोच बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता सहा नंबरची सीट राखीव राहणार आहे. आता नंबर पाच, पत्रकारांसाठी आता साध्या एस टी बसमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस क्रमांकाची सीट राखीव असेल. तर शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील सत्तावीस आणि अठ्ठावीस क्रमांकाचे आसने राखीव असतील. आता नंबर सहा, स्वातंत्र्य सैनिकांसाठी महामंडळाच्या साध्या बसमध्ये तेरा व चौदा क्रमांकाची आसने राखीव असतील. याआधी सहा व सात या क्रमांकाची आसने राखीव होती. आता नंबर सात, याशिवाय एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी आता साध्या एस टी बसमध्ये एकतीस आणि बत्तीस क्रमांकाचे आसने राखीव असेल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे इतर कोणत्याही बसमध्ये एस टी प्रवाशांना आसने राखीव राहणार नाहीत. प्रवाशांनो लक्ष द्या, येत्या सोमवार म्हणजेच एक तारखेपासून हे नवीन राखीव आसन क्रमांक लागू होतील. अर्थात एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून नवीन आसन व्यवस्थेची अंमलबजावणी करण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.